नमस्कार मंडळी, मी साक्षी पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण डोंबिवलीमध्ये आलेलो आहोत. डोंबिवलीची सुकन्या म्हणजेच 19 वर्षीय disha pawar हिची मुंबईमधील सर्वात मोठा फिल्म फेस्टिवल म्हणजेच मामी फिल्म फेस्टिवलमध्ये दिशाने डिरेक्ट केलेली एक फिल्म टॉप 12 मध्ये संपूर्ण भारतातून निवडण्यात आलेली आहे. याच विषयी तिच्यासोबत आपण गप्पा मारूयात. नमस्कार दिशा, तुझं खूप खूप स्वागत आहे. तुझं पूर्ण नाव काय आणि सध्या कोणत्या वर्षात शिकतेस, कॉलेजचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव दिशा भगवान पवार आहे आणि मी विल्सन कॉलेजमध्ये TYBMM करते सध्या. हे माझं तिसरं वर्ष आहे.
बरं. mami film festival म्हणजे नक्की प्रेक्षकांना काय सांगशील?
mami Mumbai film festival हा एक international film festival आहे. या फिल्म फेस्टिवलमध्ये यावर्षी 110 फिल्म संपूर्ण जगभरातून येत आहेत आणि या फिल्म फेस्टिवलमध्ये असलेली कॅटेगरी ती म्हणजेच मुंबई डायमेन्शन्स ही 18 ते 25 वर्षीय फिल्म मेकरसाठी असलेली एक कॅटेगरी आहे. त्या कॅटेगरीमध्ये यावर्षी संपूर्ण भारतातून फक्त 12 फिल्म सिलेक्ट झाल्या आहेत. या विषयावर मुंबई हा विषय देण्यात आलेला आणि त्यातून फक्त 12 फिल्म सिलेक्ट झालेत आणि त्यातली एक माझी फिल्म आहे.
बरं. नक्की विषय काय होता मुंबई म्हणजे तुम्हाला विषय दिलाच होता, पण तू ओव्हरऑल काय थिंकिंग करून ही शॉर्ट फिल्म बनवली?
तर नेहमीच मी बघते की नेहमी मुंबईला असं दाखवलं जातं की धावतं शहर, मायानगरी आणि ह्या अशा फिल्म्स बऱ्याच आपल्याला बघायला मिळतात. पण माझं असं होतं की या मुंबईमध्ये असलेल्या कहाण्या आपल्याला दाखवणं गरजेचं आहे, खऱ्या कहाण्या दाखवणं गरजेचं आहे. आपण कहाण्या आपल्या लिहू शकतो, मुंबईमध्ये आपण ती कहाणी दाखवू सुद्धा शकतो, पण ॲक्च्युली जिवंत ज्या कहाण्या आहेत त्या मला दाखवायच्या होत्या आणि त्यामधलीच एक जिवंत कहाणी, एक खरी कहाणी मी डिरेक्ट केलेली आहे. ती म्हणजे आहे मुंबईमधल्याच राजेंद्र भोसले ह्यांच्यावर. ते एक मुंबईमधले बस चालक आहेत आणि नक्की काय आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला 19 ते 24 तारखेला मुंबईच्या तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये येऊन बघावं लागेल.
यंदा ज्या टॉप 12 फिल्म्स सिलेक्ट झाल्यात त्या फिल्म डिरेक्ट करणाऱ्यांमध्ये तू आहेस आणि तू त्यामध्ये सगळ्यात लहान आहेस. तर आपण इतक्या लहान वयात जेव्हा आपलं नाव इतक्या मोठ्या फिल्म फेस्टिवलमध्ये येतं, आपण रेड कार्पेटवर जेव्हा चालतो, कसं वाटतंय?
खरं तर अजूनही स्वप्नासारखंच वाटतंय. मागच्या वर्षी मी हा फिल्म फेस्टिवल सर्वात पहिल्यांदा अटेंड केला होता आणि मी बघितलेलं की किती मोठे मोठे सेलिब्रिटीज येतात, किती जगभरातले फिल्म मेकर्स इथे येतात आणि त्यांच्यासोबत जस्ट भेट होणं सुद्धा हे खरीच खूप मोठी गोष्ट आहे. मागच्या वर्षी मी जस्ट फॅन गर्ल करत होते की मला एक सेल्फी देता का, माझ्यासोबत एक ऑटोग्राफ देता का, आणि यावर्षी मी ऑफिशियली इन्व्हायटेड आहे. तर खरंच खूप बरं वाटतंय आणि छान वाटतंय की पूर्ण अशा मोठ्या पॅनलसोबत आपल्याला स्टेज शेअर करायला मिळणार आहे आणि त्या मोठ्या व्यक्तींशी आपल्याला संवाद साधायला मिळणार आहे. आणि मला ही जी संधी दिली माझ्या कॉलेजने, ते म्हणजे थॉम्सन सरांनी, त्यांचा मी खरंच खूप धन्यवाद करते की त्यांनी मला ही संधी दिली आणि माझं नाव त्यांनी ह्याच्यासाठी पाठवलं. तर हो, स्वप्न वाटतंय पण हो आहे, <laughs> खरं होतंय.
ओके. इतर तरुणींना काय सांगशील किंवा तुझ्या वयाच्या ज्या मुली आहेत त्यांना काय सांगशील? एक मुलगी म्हणून जेव्हा तू इतक्या मोठ्या स्टेजवर जातेस, पूर्ण आपल्या महाराष्ट्राला प्रेझेंट करतेस, त्यांच्यासमोर मुंबईला प्रेझेंट करतेस, कसं वाटतंय? त्यांना काय सांगशील, काय सल्ला देशील?
कोणी करेज हारू नका, तुम्ही बनवा, तुम्हाला जे काय तुमची फिल्म बनवायची आहे, तुम्हाला तुमची स्टोरी लिहायची आहे, do it आणि ती पाठवा. ते करेज असू द्या.
तुझी टीम कशी निवडलीस आणि एकंदर कसं शूट झालं?
टीम निवडायचं म्हणजे डॅनियल, त्याच्यानंतर प्रियंका आणि अनिल, ही एवढीच आमच्या चौघांचीच टीम होती. म्हणजे बाकीच्यांची असतात मोठी प्रोडक्शन्स आणि मोठे मोठे लाईक कॅमेराज, आणि आमचा आपला साधा छोटासा कॅमेरा आणि लॅपटॉपवरून एडिट केलेला आम्ही. म्हणजे एकच सांगायचं आहे की तुमची टीम केवढीही असू दे, तुमची प्रोडक्शन साईज कितीही असू दे, you can do it. तुमची फिल्म इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सिलेक्ट होऊ शकते जर तुम्ही तेवढी मेहनत आणि जर तुमच्या स्टोरीमध्ये तेवढी ताकद असेल तर.
बरं दिशा, तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि येत्या 19 तारखेला जेव्हा तुझं रेड कार्पेटवर तुझी फिल्म दिसेल मामी फिल्म फेस्टिवलला, तर त्यासाठी तुला सुद्धा खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंतच की आपल्याच डोंबिवलीतील एक मुलगी इतक्या मोठ्या मामी फेस्टिवलमध्ये जाऊन तिची जी तिने डिरेक्ट केलेली जी फिल्म आहे ती सगळ्यांसमोर येते आहे. ती पूर्ण भारतामध्ये टॉप 12ला तिची फिल्म निवडून येते. ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठीच, अभिमानास्पद गोष्ट आहे. आपल्या सर्वांकडूनच तिच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. साक्षी पाटील, local18, Dombivli.